के.चंद्रशेखरराव यांच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य करण्यात आले वाटप. तेलंगणा राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा भारत राष्ट्र समिती या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष के.चंद्रशेखरराव यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नांदेड शहरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बी आर एस या पक्षाचे नांदेड उत्तर विधानसभेचे सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने तेहरानगर येथील जिजामाता प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा तसेच महात्मा बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी परीक्षांचा काळ लक्षात घेता शालेय विद्यार्थ्यांना परीक्षा पॅड व पेनचे वाटप हे ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य दिसून आले. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षक तसेच उपस्थितांनी के.चंद्रशेखरराव यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तेलंगणा राज्याची जी स्थापना झाली त्यामध्ये माजी मुख्यमंत्री के.चंद्रशेखरराव यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी दहा वर्ष मुख्यमंत्रीपद भूषविले. या दहा वर्षांमध्ये तेलंगणा राज्याचा चेहरा मोहरा त्यांनी बदलून टाकला. दहा वर्षांमध्ये तेलंगणा राज्यामध्ये विद्यार्थी, शेतकरी, महिला, गोरगरीब जनतेसाठी विविध योजना राबवून अंमलात आणल्या. त्याचा तेथील जनतेला वेळोवेळी खूप मोठा असा फायदा झाला. शेतकऱ्यांचे देखील त्यांनी कर्ज माफ केले आहे. एकंदरीत के.चंद्रशेखरराव तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री असले तरी देखील महाराष्ट्र राज्यातील नांदेड येथे त्यांचे खंदे समर्थक बी आर एस या पक्षाचे नांदेड उत्तर विधानसभा सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश जाधव यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपल्या स्वतःच्या खर्चातून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, परीक्षा पॅड व पेन वाटप केले. ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या या सामाजिक बांधिलकीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
इथं उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज जे आहे के.चंद्रशेखरराव सर, बी आर एसचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री तेलंगणा, यांचा आज एकाहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण सर्व इथं जमलेलो आहोत. आणि त्या अनुषंगाने जे आहे आपल्याला एक्झाम पॅड आणि पेनचं वितरण करण्यात येत आहे. आता के.चंद्रशेखरराव साहेबांचा परिचय सर्वांना असेलच, त्यांना परिचयाची खरंच आवश्यकता नाही आहे, तरी एक अल्पसा परिचय मी देतो. तेलंगणा म्हणून राज्य झालं, आंध्र प्रदेशमधून त्याचं वि विलग होऊन जे आहे तेलंगणा राज्य निर्माण झालेलं आहे. आणि ते राज्य निर्माण करण्यामध्ये के.चंद्रशेखरराव साहेबांचा सिंहाचा वाटा आहे की म्हणजे एक राज्य निर्माण करणे एक संकल्पनेतून त्यांनी सर्वप्रथम तेलंगणा राष्ट्र समितीचे स्थापना करून त्या अनुषंगानं जे आहे तेलंगणा राज्याची निर्मिती केली आणि तेलंगणाची राज्याची निर्मिती करून त्या राज्यातील जे आहे आणि तेलंगणा राज्याचे ते पहिले सी एम झाले आणि त्यांनी दहा वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि दहा वर्षामध्ये तेलंगणा राज्याची कायापालट केली. तर कायापालट कशी केली की मूल जन्मल्यापासून जन्मल्यापासून ते त्याच्या शिक्षणापर्यंत पूर्ण सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विविध कार्यक्रम आणि उपक्रम आणि योजना राबवल्या गेल्या. की ज्यावेळेस एखादी गर्भवती मा-, माता महिला आहे, भगिनी आहे, त्यावेळेस त्यांच्या ड-, डिलिव्हरीसाठी वीस हजार रुपये देणे आणि जसं जन्माला आलं मूल तर त्यांना के सी आर किट वाटप केलं मुलांच्या शिक्षणासाठी. आणि त्याच्यानंतर काही विधवा माता भगिनी आहेत त्यांना दरमहा तीन हजार रुपये हे अनुदान असायचं शासनाचे. प्रत्येक महिन्याच्या एक ते पाच तारखेच्या दरम्यान एकदम अप्रॉक्स यायचं, जेणेकरून त्यांना त्यांचा लाभ भेटायचा. आणि त्याच्यानंतर जे आहे की मुलीच्या लग्नासाठी, मुलाच्या लग्नासाठी जे, अ, कल्याण लक्ष्मी योजना, शादी मुबारक योजना अशा राबवल्या, त्याच्यामध्ये लाख रुपये, एक लाख अकरा हजार असे रक्कम भेटायची त्वरित. म्हणजे अशा योजना होत्या. आणि पुन्हा विद्यार्थ्याला जर एखादा ब्रिलियंट विद्यार्थी आहे, तो खरंच विदेशामध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर त्याला वीस लाख रुपयाचं यो अनुदान दिलं जायचं. तर अशा अशा ज्या अनेक कल्याणकारी योजना ज्या आहे के सी आर साहेबांनी अतिशय यशस्वीरित्या राबवल्या त्या राज्यामध्ये. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी पण अनेक कल्याणकारी योजना, शेतकऱ्यांना क-, तिथं ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये त्यांना डिपॉझिट भरता न भरता, कोणतेही डाऊन पेमेंट न भरता ट्रॅक्टर भेटायचं प्रत्येक गोष्टीसाठी, बी बियाणे आणि शेतकऱ्यांचं जे सरसकट कर्ज त्यांनी पूर्णच्या पूर्ण मागच्या वर्षीच माफ केलं. म्हणजे असे धाडसी निर्णय घेतलेला जो सी एम आहे आपल्या देशाला लाभला. हां, ते की तेलंगणा राज्याला त्यांनी दहा वर्षामध्ये जी डी पीचा जो स्तर आहे अतिशय उंचावलेला आहे. साहेबांना सर्वांनी एक वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या. या मुख्याध्यापक साहेबांनी इथं कार्यक्रम घेण्याची परवानगी त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
मी मुख्याध्यापक जिजामाता प्राथमिक शाळा तेरानगर नांदेड. आज आमच्या जिजामाता प्राथमिक शाळा आणि महात्मा बसवेश्वर माध्यमिक विद्यालय, महात्मा बसवेश्वर कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप अत्यंत अत्य आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये झालेलं आहे. याचं औचित्य असं आहे की तेलंगणा राज्याचे सन्माननीय के सी आर साहेब यांचा वाढदिवसाचं औचित्य आणि ह्या वाढदिवसाच्या औचित्य साधत नांदेड शहरामधले ॲडव्होकेट आदरणीय गणेश जाधव साहेबांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं आणि त्यानिमित्ताने विद्यार्थी अतिशय आनंदामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. नव्हे तर शैक्षणिक साहित्याचा वाटप करून एक आदर्श उपक्रम राबवलं, म्हणून त्यांचं मी शाळेच्या वतीने, विद्यार्थ्याच्या वतीने अत्यंत कौतुक आणि अभिनंदन करतो. असाच उपक्रम त्यांनी हाती घ्यावा. सामाजिक उपक्रमातून विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये मत महत्वाचा वाटा या ठिकाणी त्यांनी उचलला. नव्हे तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रेरणा आणि ऊर्जा निर्माण केली. त्याबद्दल शाळेच्या वतीने मी मुख्याध्यापक या नात्याने त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
मी प्राचार्य, महात्मा बसवेश्वर ज्युनियर कॉलेज, तेरानगर, नांदेड. माजी मुख्यमंत्री के.चंद्रशेखरराव यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या महात्मा बसवेश्वर कनिष्ठ महाविद्यालय, महात्मा बसवेश्वर माध्यमिक विद्यालय आणि जिजामाता प्राथमिक शाळा या तिन्ही युनिटमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं. त्याबद्दल आपल्या टीमचे मी आभारी आहे.